अनेकांच्या मनात विचार असेल की पुलवामाच्या घटनेमुळे देशभर दुखावटा असताना तुम्ही शिवजयंती साजरी करताय. मला असं वाटतंय की शिवजयंती साजरी करण्याची खरी गरज आज आहे, कारण पाकिस्तानच्या नरड्यावरती पाय देण्यासाठी या मातीतून पुन्हा शिवाजीराजे जन्माला यावे आणि ते याच मातीतून जन्माला येतील हाच विचार मनात ठेवून आम्ही ही शिवजयंती साजरी करतोय आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे शक्य झालंय, असे प्रतिपादन शिवशाहीर संतोष साळुंके यांनी कोपरगाव शहरात शिवजयंती निमित्त आयोजित पोवाड्याच्या कार्यक्रमात केलंय.
की देशभर सगळीकडे दुखवटा असताना तुम्ही शिवजयंती साजरी करत आहात, पण मला असं वाटतं की शिवजयंती साजरी करण्याची खरी गरज तर आत्ता आहे. कारण पाकिस्तानच्या नरड्यावरती पाय देण्यासाठी, इस्लामाबादच्या छातीवर तिरंगा रोवण्यासाठी या मातीतून पुन्हा पुन्हा शिवाजी जन्माला यायला हवा आणि तो याच मातीतून जन्माला येईल. आणि हाच विचार मनात ठेवून आम्ही ही शिवजयंती साजरी करत आहोत. संजीवनी युवा प्रतिष्ठानसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, ज्यांच्यामुळं हा योग या ठिकाणी आलेला आहे. खरं तर शिवजयंती साजरी करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती, जे लोक संस्कृती मानतात ते या पद्धतीनं शिवजयंती साजरी करतात किंवा कुठल्याही महापुरुषांचे जयंती उत्सव साजरे करतात. पण काही ठिकाणी आपले उत्सव विकृतीकडे वळताना दिसत आहेत. केवळ डॉल्बी लावायची, आपण थोडी लावायची आणि मग रस्त्यावरती आपलं विविध गुणदर्शन करायचं. म्हणजे आपल्या आया बहिणी रस्त्यावर येऊन त्या शिवजयंतीचा आनंद घेऊ शकणार नाहीत अशा प्रकारचं काहीतरी करायचं. काळाच्या ओघात छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या कलेला राजाश्रय दिला ती कला हळूहळू दुर्मिळ होत चालली. मग लोक असंही म्हणतात की आजच्या काळामध्ये तुमचे पोवाडे कोण ऐकणार आहे. पण अशा लोकांना मी सांगत असतो, ज्या गोष्टीचा संबंध सत्याशी असतो ती गोष्ट कधीच संपत नसते. जोपर्यंत सूर्य चंद्र असेल तोपर्यंत शिवरायांचं नाव असेल आणि जोपर्यंत शिवरायांचं नाव असेल तोपर्यंत या मातीतून वेगवेगळे शाहीर छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान गाण्यासाठी येतील. खर तर डॉल्बीवरती नाचून मर्दाचा हिजडा होतो आणि पोवाडा ऐकल्यानंतर हिजड्याचा सुद्धा मर्द झाल्याशिवाय राहत नाही. अशी या कलेची ताकद आहे. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, करता महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, करता महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. कपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमथडीच्या तटानाया तटानाया तटानाया, हिमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी माझा. जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संजीवनी सेवक विवेक कोल्हे यांनी शाहीर संतोष साळुंके यांचे स्वागत केले. त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि अमर जवान स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच दीप प्रज्वलन देखील करण्यात आले. यावेळी कलाकारांनी विविध खेळांची प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी रेणुका कोल्हे, उपनगराध्यक्ष विजय वाजे, भाजपा तालुकाध्यक्ष शरद थोरात, कैलास खैरे, भाजपा गटनेते रवींद्र पाठक, शिवसेना गटनेते योगेश बागुल, नगरसेवक कैलास जाधव, शिवाजी खांडेकर, सत्येन मुंदडा, आरिफ कुरेशी, जनार्दन कदम, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, बाळासाहेब आडाव, विवेक सोनवणे, अतुल काले, नगरसेविका विद्या सोनवणे, मंगल आडाव आदींसह भाजपा शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच शहरातील शेकडो नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकुंद पवार यांनी केले, तर आभार सिद्धार्थ साठे यांनी मानले. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.